मराठवाड्यातील अनेक गावातील नागरिकांना सध्या पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागतायत. येथे प्रशासनाकडून पाणी पुरवठ्यासाठी टँकरची आणि विहिरींच्या अधिग्रहणाची सोय करण्यात आली आहे. जगभरात सोन्याच्या किमती सातत्याने वाढत आहेत. ही दरवाढ होण्यामागे नेमकं कारण काय? या बातम्यांसह कसोटी क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी बीसीसीआयने मोठी घोषणा केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दहा मार्च, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मराठवाड्यातील पाणी टंचाई संबंधीची. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असतानाच मराठवाड्यातील अनेक गावात पाण्याचा प्रश्न गंभीर होताना दिसतोय. मराठवाड्यात साडेतीनशेच्या वर गाववाड्यांना पाणी टंचाईचा सामना करण्याची वेळ आली आहे. येथे प्रशासनाकडून पाणी पुरवठ्यासाठी साडेचारशेवर टँकरची अन पाचशे वीस विहिरींच्या अधिग्रहणाची सोय करण्यात आली आहे. मात्र येत्या काही दिवसात जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात पाणी टंचाईची झळ अधिक तीव्र बसतेय. यामध्ये जालना जिल्ह्यातील एकशे पाच गावे व एकोणचाळीस वाड्यांना पाणी टंचाईची झळ सोसावी लागतेय. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकशे एकोणसत्तर गावं व छत्तीस वाड्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. या भागातील गावांना पाण्यासाठी टँकरवर अवलंबून राहण्याची वेळ आली आहे. दुसरी बातमी आहे पुण्यातील हजरत ख्वाजा शेख सलाहुद्दीन दर्ग्यासंबंधीची. या दर्ग्याचा वाद पुन्हा उफाळून आलाय. या दर्ग्यावर कारवाई होणार या अफवेने काही दिवसांपूर्वी मध्यरात्री शहरात मोठा तणाव निर्माण झाला होता. यावेळी दर्गा परिसरात मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव गोळा झाले होते. अखेर पोलिसांनी त्यांना आश्वासन दिल्यानंतर परिस्थिती निवळली. नेमकं हा वाद काय आहे याबद्दल आमचे प्रतिनिधी अनिल सावळे यांनी माहिती दिली आहे. चला ऐकूयात.
शहरातले मध्यवस्तीमध्ये कसबा पेठेत
हं.
छोटा शेख सल्ला दर्गा आहे.
बरं.
या दर्ग्याजवळ नवीन मशिदीचं बांधकाम करण्यात आलं होतं. वस्तू त्यावेळेस महा तीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी महापालिकेने नवीन मशिदीचं बांधकाम करताना वर्क स्टॉप नोटीस दिली होती महापालिकेने. तरी त्यावेळेस काहीतरी अनधिकृत पद्धतीनं काही बांधकाम करण्यात आलं होतं.
बरं.
तर हे अनधिकृत बांधकाम जे आहे नवीन मशिदीमधलं,
हं, हं.
ते बांधकाम काढून घ्यावं व ते काढण्याबाबत महापालिकेने त्यांना नोटीस दिली होती.
बरं.
काल एक बैठक झाली प- पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये अ, रमजान संदर्भात.
ओके.
तर त्यावेळेस काही अ, त्या बैठकीनंतर अ, शेख छोटा शेख अ, सल्ला दर्गा जो आहे त्या ठिकाणी तिथलं बांधकाम पाडण्यात येणार असे येणार असल्याची अफवा पसरली होती. काल त्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे काही समुदाय समाज बांधव एकत्रित आले त्या ठिकाणी आणि जवळपास पाच ते सहा हजार अ, लोकांचा समुदाय
ओके.
काल रात्री अ, कसबा पेठेतील जो आपला अ, शोक अ, छोटा शेख सल्ला दर्गा आहे आणि फक्त एक गैरसमजुतीमधून की मशीद किंवा प्रार्थना स्थळ जे आहे त्याला काहीतरी धक्का लागेल असे काही अफवा पसरल्यामुळं हा सर्व गैरसमज निर्माण झालेला होता.
हो हो. हं, हं.
तिसरी बातमी आहे सोन्याच्या सातत्याने वाढत असलेल्या भावासंबंधीची. काही दिवसांपासून सोन्याचा भाव दररोज नवनवे रेकॉर्ड गाठताना पाहायला मिळतंय. भारतात सोन्याच्या भावाने सहासष्ट हजारांचा टप्पाही ओलांडलाय. विशेष म्हणजे मार्च महिन्यात आतापर्यंत सोन्याच्या भावात सुमारे तीन हजार आठशे रुपयांची वाढ झाली आहे. फेब्रुवारीच्या शेवटी सोन्याचा भाव बासष्ट हजार पाचशे सदुसष्ट रुपये प्रति दहा ग्रॅम होता, तर आठ मार्च रोजी सोन्याने सहासष्ट हजार तीनशे छप्पन्न रुपये प्रति दहा ग्रॅमचा विक्रमी उच्चांक गाठला होता. या दरम्यान सामान्यांना प्रश्न पडतोय की सोन्याचे भाव सातत्याने का वाढतायत? तर सध्या होत असलेली डॉलरची घसरण आणि फेडरल रिझर्व्हच्या व्याजदरात कपात करण्याच्या अपेक्षेमुळे सोन्याच्या भावात वाढ होत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. चौथी बातमी आहे ती सुमारे ऐंशी माजी नोकरशहांनी निवडणूक आयोगाकडे केलेल्या मागणीची. या माजी अधिकाऱ्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक तोपर्यंत जाहीर केलं जाऊ नये जोपर्यंत एसबीआय म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया निवडणूक रोख्यांबद्दलची माहिती देत नाही अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणूक रोखे रद्द करण्यात आले. तसेच यासंबंधीची माहिती जाहीर करण्याचे आदेश एसबीआयला देण्यात आले. मात्र संबंधित माहिती लोकसभेपूर्वी गोळा करू शकत नाही असा युक्तिवाद एसबीआयने केलाय. हा युक्तिवाद सरकारला कुठल्याही टीकेपासून वाचवण्यासाठी केला जात असल्याचेही या माजी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी म्हटलंय. पाचवी बातमी आहे सोशल मीडिया संबंधीची. Journal of Clinical and Aesthetic Dermatology या नियतकालिकामध्ये एक रिपोर्ट प्रसिद्ध झालाय, ज्यामध्ये सोशल मीडिया आणि फोटो एडिटिंग ॲप्स यांच्या अतिवापरामुळे लोकांमध्ये कॉस्मेटिक सर्जरी करण्याची इच्छा वाढत असल्याची माहिती समोर आली आहे. सोशल मीडियावर सातत्याने सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर्स यांचे किंवा प्लास्टिक सर्जरी, कॉस्मेटिक सर्जरी बाबतचे व्हिडिओ पाहून सामान्य लोकांमध्ये या सर्जरींची इच्छा मोठ्या प्रमाणात वाढते आहे, असं या रिसर्चमध्ये सांगण्यात आलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाने पाचव्या कसोटी सामन्यात इंग्लंडला पराभूत करत कसोटी मालिका चार एक अशी जिंकली आहे. या मोठ्या विजयानंतर बीसीसीआयने महत्वाची घोषणा केली आहे, ज्यामुळे मोसमात अधिकाधिक कसोटी सामने खेळणाऱ्या खेळाडूंना तेवढंच मालामाल होण्याची संधी मिळणार आहे. बीसीसीआयचे सचिव जय शहांनी कसोटी सामन्याचे मानधन पंधरा लाखांवरून थेट पंचेचाळीस लाख केलंय. पण खेळाडूंना त्यासाठी वर्षभरात किमान सात कसोटी सामने खेळणे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे सर्वसाधारणपणे जो खेळाडू वर्षभरात दहा कसोटी सामने खेळेल त्याची तब्बल साडेचार कोटींची कमाई होणार आहे. इतकेच नव्हे तर वार्षिक करारातील रक्कमही त्याला मिळणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे चित्रपट दिग्दर्शक अनुराग कश्यप संबंधीची. अनुराग हा वेगवेगळ्या कारणांमुळे नेहमी चर्चेत असतो. आता त्याने आपली मुलगी आलिया सोबतच्या आपल्या नात्याविषयी भाष्य केलंय. अनुरागने सांगितलं की त्याने आपल्या मुलीसोबतचं नातं सुधारण्यासाठी बाल मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली होती. आलिया जेव्हा लहान होती तेव्हा आपल्या मुलीसोबत वेळ घालवू न शकल्याने प्रोफेशनल व्यक्तीची मदत घ्यावी लागल्याचं त्यानं कबूल केलं. चित्रपटांमध्ये व्यस्त राहिल्याने मुलीला वेळ देऊ शकलो नाही असंही त्याने सांगितलं. मात्र आपले कुटुंब आणि मित्रांना वेळ देण्याचं महत्त्व आपल्या उशिरा लक्षात आल्याचंही त्याने सांगितलं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.